इकडे Shubham.
Good morning.
Good morning. इकडे मम्मी आहे पाठी. ओ हाय करा.
Hi, good morning.
Good morning. आता आपण दर्शनाला चाललेलो आहे. तुम्हाला मी दर्शन नक्की दाखवते मी. इकडे गाडी गाडी वगैरे पार्किंग आहे इकडं. कार वगैरे जो आणतो ना तो इकडं पार्किंग करतो.
भक्ती निवासमध्ये राहिलो.
आम्ही भक्ती निवास आहे ना तिकडे थांबलेलो आहे. आणि इथे बी भरपूर हे आहेत. काय काहींना नाही भेटत ना तर मग इकडे झोपतात, रूम नाही भेटत त्यांना. एकदम छान आहे. इकडे बी एक हे प्रायव्हेट आहे ना हो? हे प्रायव्हेट आहे, यात्री होम. हे बघा इथं हे प्रायव्हेट आहे पण. आणि इकडं वासरू बघा किती छान आहे. इकडे बी एक मंदिर आहे. इकडे वासरू आणि गाय आहे. कसं वाटतंय मम्मी तुला येऊन? शांत आहे ना? पण थंडी भरपूर आहे इकडं, भरपूर आहे. आम्ही स्वेटर वगैरे आणले नाही आहेत. आम्हाला वाटलं काय एवढं थंडी वगैरे नसेल, एवढा काय गारवा नसेल, पण भरपूर गारवा आहे. आता सकाळचे वाजलेले आहेत 8.
4-5 तासानंतर मग झोपायला लागली आणि एवढी झोप.
आम्ही काकड आरती घ्यायला जाणार होतो, पण मुली काय उठतच नव्हत्या, मग काय गेलो नाही. मग आता चाललोय, काही की गारवा बी भरपूर होता त्यामुळे. इकडे आपलं शिवाजी महाराजांचं बघा
शिवाजी महाराज
स्मारक बघा किती छान आहे. बघा.
जायचं मध्ये.
एकदम छान आहे. हा चला ये मम्मी इकडे फोटो घेऊ. इकडूनच आहे. हा, इथूनच घेता येतील बहुतेक फोटो. घ्या मम्मीचे काढा. हे बघा इकडं बी. याला तो आम्ही मंदिरात आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. गर्दी भयान आहे, भरपूर गर्दी आहे. भूमी तुझ्याकडे ना.
आपण घरी जाणार ते. आपलं मंदिर म्हटलं ना आपला देवा घ्यायला लावा. हे बघा, हे स्वामी समर्थाचं मठ आहे, मंदिरामध्ये फोटो अलाउड नाही, पण मी घेते तुम्हाला. गर्दी बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे. आहे ना आपल्या याच्यात बी असं. चल घेऊया. इकडं मध्ये बाबांचं मंदिर आहे. ते बघा, ते फुलं टेकवताय तिथं. हेच आहे फुलं. भरपूर गर्दी आहे. हे बघा, हे बाबांच्या माळींच बनवलेलं आहे. पुढे चला की ये मम्मी. इथं तुळजापूर माताचं मंदिर बी आहे. एक मंदिरात आता आम्ही चाललेलो आहेत. वाज.
गणपती बाप्पांची मूर्ती आहे.
गणपती.
उंदीर, उंदीर मामा की जय. बघा किती छान गार्डन वगैरे असं बसायला. इकडं मला हे दाखवलेलं थोडं अजून इथं जवळ असं हे मंदिर आहे, त्याला लागून थोडं जवळ मला फोटोशूट घेता येते. इकडंच बाजूला मंदिर आहे गणपतींचं आणि इकडं महाराज आहेत. चलो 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 चला. घातली दीदी चप्पल? चला. इकडं बी महाराजांची मूर्ती आहे. इकडं भरपूर गर्दी आहे.
आई तिथं फोटो होता तो म्हणत होता.
आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आता बाहेर आलेलं आहे. मस्त माळ घेतलेली आहे आणि महाराजांची मूर्ती घेतलेली आहे. भरपूर काही आम्ही शॉपिंग करतो आहेत. काय घेताय ते?
काय नाही घेणार.
मग चला
कुठे घ्यायच्या कुठे या.
तिकडे घेऊत ना मम्मी. मग आटी सगळं घे तिकडे काय घेणार?
आम्ही तिकडे बी बाकी ना अजून अजून म्हणणार तिकडे काय नाही घेतलं.
मग अजून तिकडे आपण काय तिकडे पेढा घेऊत ना. आता इकडनं लाडू घेतात तर कळस का? तिकडून कुरमुरा आणि पेढा घेऊत. आता आम्ही थोडं दुसरीकडे बी जाणार आहेत, तुम्हाला देखो बी दाखवतो. कसं वाटलं मम्मी दर्शन? कसं झालं?
चांगलं झालं दर्शन, मस्त झालं.
मस्त झालं ना?
एकदम भारी दर्शन.
दर्शन वगैरे आमचं एकदम खाली होतं.
खाली खाली होत मस्त.
दर्शन वगैरे एकदम छान झालेलं आहे. आता आम्ही पुढे जातो, तुम्हाला दाखवतो. हे मार्केट भरलेलं असतं.
चप्पल.
ते हाय कापा ना. हा जा.
हिला घेऊन जातो, हिला चप्पल घालून आणतो एक.
नाही.
सगळ्या कशा येणार आहेत तुम्ही?
पकडशाल ना. इकडं बी छान छान आहे, बघायसारखं आहे बघा. मी तुम्हाला बॅग जाऊन दाखवते 2 मिनिटं. हे बघा, इथं मुलांना तुमचे आहेत, माझ्या मिस्टरांचे आजी बाबा आहेत असं यांचं म्हणणं आहे. माझी राजी
हा, तुझा बाबा.
छान आहे एकदम.
तो आकाश बघ कसा हे करतोय, त्याला कपडे तर दे.
दीदीला काढ ना तिथे.
काढत ना तेच ना रातले.
सोनी, आकाश, शनी,
बघा, हे म्हणतायत काय तुझे भाऊ आहेत, अशी कॉमेडी चालू आहे थोडीशी.
आकाश, शनी.
ए दीदी, काढते आपला व्हिडिओ दीदीला जावायला.
अरे रात्री लय भारी होती तुम्ही या.
रात्री गची बारी चमके, रात्री खूप छान दिसत होतं जेव्हा लाईट वगैरे चालू होते ना, एकदम छान. पण तो शूटच नाही घेतलेला आहे. मग इकडं मस्त माकडं आहेत.
तिथं पण, तिथं बघ मम्मी, इथं ये.
कसं येऊ मी तिकडून येते, चल. छान आहे बघायसारखं आहे इकडं. लहान मुलांना नक्की घेऊन या, ते खुश होऊन जातील.
तिथं बसायला.
ज्यांच्या इथे असं गार्डन वगैरे नसेल तर त्यांना इथे खेळायला एकदम छान आहे. हे बघा.
मम्मी, तो बघ ससा.
हा.
ते तुटलेलं आहे.
चला.
चला.
ऊन चमकते, मग काय माहित फोटोशूट चांगला येतोय की नाही, पण मी घेतीये. तिकडं मस्त पाठी बी गार्डन आहे, मुलांना खेळायला झोका वगैरे. इथं माझी मम्मी शूट घेतेय तिच्या मुलांना नातवांना दाखवायला. हा
हातीनला हातीन.
हत्तीराम ते ब्लॉग देखते ना मम्मी, ब्लॉग देखते ना त्या.
उन्हात ना याल मध्ये.
इथं पार्किंगला आहे, ज्यांची स्वतःची गाड्या आणू शकतात इथं पार्किंग करू शकतात.
कसं करा ना ते.
फोटो घेतात ना. हा फोटो येलेत, फोटो येले, व्हिडिओ नाही येले.
उन्हात ना.
फोटो आहेत.
तुमच्या इथं पार्किंग वगैरेचं काहीच टेन्शन नाही, पण आम्ही काय आपली गाडी बिडी नाही आलेली, पण ट्रेनने आलेले गरीब लोक. इथं जम्पिंग जपांग बी आहे मुलांसाठी खेळायला. आणि इकडे बी गार्डन आहे, इकडं पाठी बी दाखवलं मी, ते गार्डन आहे. आणि एक गार्डन आहे.
ओय, तुझी शॉल पडेल.
शॉल नाही किती माझ्या आई तिथे शॉल विसरून आली, शॉल घ्यायला गेली. आणि इकडं तुम्ही इकडे बी मुलांना खेळणे आहेत. इथं मस्त देवीचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच इथे खेळायला वगैरे आहे मुलांना. मुलांना इथं गार्डन बी खेळायला मस्त आहेत. हे बघा हत्ती केवढे मोठे मोठे आहेत. हे बघा छान छान गार्डन आहे बघा.
ए स्वराज इकडे.
हे बघा, हे बाबांची मूर्ती किती छान आहे इथं. चप्पल घातलेली आहे.
सोनू मला फोटो काढते.
चला ना.
हा बघू शकता तुम्ही बाबांची मूर्ती किती छान आहे.
विचारू का कसं आहे?
बघा.
सोनू काढते मला मस्त इथे भारी आहे. सरा का.